कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात पुन्हा एकदा गुन्हेगारी कारवायांनी डोकं वर काढलंय. उदगाव येथे जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 68,400 रुपयांच्या बनावट नोटा आणि छपाईसाठी वापरण्यात येणारा प्रिंटर हस्तगत केलाय. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील चौकशी सुरू आहे. जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांनी बुधवारी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवाड रोडवरील जनावरांच्या गोठ्यामध्ये छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा तसंच त्या तयार करण्यासाठी वापरलेलं प्रिंटर आणि इतर साहित्य हस्तगत केलं आहे. या प्रकरणी इचलकरंजी आणि दानोळी येथील 3 तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून सखोल चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार अटक केलेल्या आरोपींपैकी एकाकडे पोलिसांनी बनावट नोटा छापण्यासाठी वापरलेला प्रिंटर घरातून जप्त केला आहे. शिरोळ तालुक्यात अलीकडेच झालेल्या खुनांच्या मालिकेनंतर आता बनावट नोटांचे रॅकेट उघड झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या रॅकेटमागील मुख्य सूत्रधाराचा शोध घेण्यासाठी पुढील तपास सुरू आहे.